नमस्कार, मी प्रशांत शिवाजी पाटील, उमरगा तालुका कोरेगाव माझं गाव आहे. आम्ही इथं गेल्या वेळेस उपोषणाला आलो होतो सत्तावीस तारखेला, तरी त्या दिवशी म्हेत्रे साहेबांना म्हणले आम्ही तुम्ही पण सगळेजण आला होता, आम्ही एखादी चार दिवस त्यांनी वेळ दिले, त्याला हे केलं. त्यांचं लेटर पॅड आहे, इथं लेटर पॅड आहे का सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कळविण्यात येते की दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील थकीत ऊस बिल सत्तावीसशे रुपये प्रति टनाने तीन आठ दोन हजार पर्यंत संबंधित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात का केले नाहीत म्हेत्रे साहेबांना? आम्ही एवढं कळतंय ना, शंभर किलोमीटरवरून येतोय, थोडी तरी कळ पाहिजे, ही पाहिजे. आज दहा महिने ते अकरा महिने झालं ऊस जाऊन आणि बारा महिने ऊस लावले, म्हणजे बावीसाव्या तेविसाव्या जर महिन्यात जर शेतकऱ्याच्या हातात पैसे येत असले तर शेतकऱ्याचं साखर कसं खरेदी करावं आणि चहापत्ती कसं खरेदी करावं याचा विचार केला पाहिजे. म्हणून इथं आज काँग्रेस भवनच्या इथे येऊन उपोषण करायला, कारण त्यांनी काँग्रेसचे आहेत आणि काँग्रेस भवन हे आम्ही सत्तर वर्ष काँग्रेसला निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथं अधिकार आहे की आम्ही इथं उपोषण करायचा अधिकार आहे, त्याच्यामुळे इथे येऊन आम्ही उपोषण करायला. दुसरी गोष्ट, आम्हाला पैसे पडल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. तुम्ही काही करा, काय करायचे ते करा, जेलमध्ये घाला, गोळ्या घाला, सगळेजण गोळ्या घालून त्याच्यासाठी पूर्णपणे आमच्याकडे लक्ष देऊन त्यांनी काय ते आमचा सॉल्व करावा. आम्हाला कुठे इथं राजकारण करायचं नाही, कुणा कुणाच्या संबंधात नाही. मी स्वतः म्हेत्रे साहेबाला गेल्या वेळेस बोललो होतो, तुम्ही विचारा वाटलंच तर आम्ही तुम्ही त्यांनी म्हणले की राजकारणासाठी तुम्ही असं करलो, आम्ही असले राजकारणी, प्रत्येकापाशी स्लीप आहे काय, आमचं बिल द्या, तुमच्या राजकारणाला आम्ही मतदान म्हणजे निवडणुकीला निवडणुकीला आम्ही प्रतिसाद देण्यासाठी आम्ही त्यांना येणार आहोत.
आम्ही प्रोत्साहन करू, आम्ही मतदान करू.
आम्ही असं एवढ्यापर्यंत म्हणलं, आमची खरंच यातना आहे, जेवढे इथं शेतकरी आलेले आहेत तेवढे शेतकऱ्याचं बिल टाका, आम्ही इथून लगेच जातो.
माझं नाव जाधव विजय किसन, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आम्ही एकोरवाडीहून क्रुझर गाडी करून आलेलो आहोत. चौदा शेतकरी जवळपास आम्ही गा गाडीमध्ये आहेत. तरी आमच्या मागे पण आम्ही सत्तावीस तारखेला आलो होतो. त्यांच्या म्हेत्रे साहेबांच्या घरासमोर आम्ही उपोषण केलं होतं. त्यांनी आम्हाला तारीख दिली, अगोदर सांगितली पंधरा तारीख. त्यानंतर आम्ही ठाम राहिल्यानंतर त्यांनी म्हणले की तुम्हाला तीन तारखेपर्यंत आम्ही कसल्याही परिस्थितीत पैसे देऊ. तीन तारीख उलटून गेली, आठ तारीख उलटून गेली, दुसरी तीन येऊन गेली, पण त्यांची काही पैसे देण्याची तयारी नाही आहे. त्यामुळं आम्ही लास्टची स्टेप म्हणून आम्ही हे आजचं उपोषण आमरण उपोषण आहे. आमचा इथे जीव गेला तरी चालेल, पण आम्ही आजचं उपोषण सोडणार नाही. हे साखळी उपोषण आहे. इथे तीन शेतकरी आमच्या शेतकरी संघटनेचे ठाम राहतील व त्यानंतर याला पाठिंबा म्हणून प्रत्येकाचे शेतकरी दोनशे शेतकरी रोज त्यांच्या पाठीमागे उभे राहतील. असं हे पूर्ण बिल आमच्या खात्यावर पडल्याशिवाय आम्ही तर मागे हटणार नाही. म्हेत्रे साहेबांना आम्ही विनंती केली होती, त्यांना परत वेळ पण दिली आम्ही. आम्ही असं नाही की आल्याबरोबर आम्ही मागच्या सत्तावीस तारखेला की आम्हाला लगेच पैसे द्या म्हणून आम्ही ठाम राहिलो नाहीत. त्यांना दीड महिन्याचा कालावधी देऊन सुद्धा त्यांनी पैसे आमचे दिले नाहीत. त्यामुळे.